मागील काही दिवसांपासून खासदार हेमंत गोडसे हे मुंबईच्या वाऱ्या करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानी जाऊन त्यांनी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे तसेच शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी घेऊन तळ ठोकून बसले होते. नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत गोडसे यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना आश्वासन दिले होते. नंतर पुन्हा खासदार हेमंत गोडसे यांनी एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी जाऊन भेट घेत आपल्याला नाशिकमधून शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात यावी असे हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगितले होते. त्यानंतर हेमंत गोडसे यांनी काल नाशिकमधील शालीमार चौकातील हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाची महापूजा तसेच अभिषेक करून आपल्या प्रचाराचा नारळ फोडला.
हनुमते संघाय सपरिवाराय नमो नमः. ओंकार तुपाचं कुठे? वीर हनुमते संघाय सपरिवाराय नमो नमः. दधि स्नानं समर्पयामि. दधि स्नानान्तरेण
शुद्धोदकस्नानं
घृतस्नानं.
त्रेतां.
हो थोडं मागे गॅप चला, थोडं गॅप द्या, गॅप थोडं गॅप द्या, थोडं मागे मागे मागे, हो गॅप द्या. ए ए बा बाबा मागे ना. ए दादा, ए अरे हात खाली घे. ए पैलवान ए.
महावीर हनुमते संघाय सपरिवाराय नमः. जलेन शीतलीकरणं देवता ध्यानवन्दनम् उत्तमारोग्यार्थे स्वात्माभिवन्दनं हस्तप्रक्षालनम्.
आपण आज नाशिकमधून प्रचार दौरा सुरू केला आहे, काय सांगाल?
आम्ही आज खऱ्या अर्थानं आपण जी केलेली कामं आहे पाच वर्षामध्ये ही जनतेपर्यंत पोहोचवावी याची सुरू सुरुवात आज या ठिकाणी आपण करतोय. आपण अजून अधिकृत जागा जाहीर झालेली नाही, परंतु आपण इच्छुक शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण केलेली, आपण विद्यमान खासदार आहोत आणि आपण जी कामं केली ती जनतेपर्यंत पोहोचवायला हे आपलं कर्तव्य देखील आहे आणि म्हणून त्याचा शुभारंभ या ठिकाणी आज आपण करतो.
पण नाशिकमधून भुजबळांनी देखील अजित पवार गटाकडून उमेदवारीसाठी दिल्लीपर्यंत पोहोचलेले आहे. अजित पवारची भेट घेतली, त्यांची मीटिंग सुद्धा मुंबईला झाली होती. आपले दोन
मला असं वाटतं का प्रत्येक मतदारसंघावरती महायुतीच्या प्रत्येक घटक पक्ष आणि मित्रपरी पक्षाचा त्या ठिकाणी अधिकार आहे. उद्या आर पी आय असेल किंवा रासपा असेल किंवा इतर कुठलाही पक्ष, त्यांचा देखील अधिकार या प या जागेवरती तितकाच आहे आणि म्हणून
पण आपला ठाम विश्वास आहे का आपण अ, इच्छुक उमेदवार म्हणून शिवसेनेचे.
निश्चित मला असं वाटतं का या ठिकाणी शिवसेनाचा हा पारंपरिक मतदारसंघ आहे. शिवसेनेने सातत्यानं या ठि या ठिकाणी नेतृत्व केलं आहे आणि म्हणून आपण देखील दहा वर्षामध्ये सर्वसामान्य माणसाचे प्रामाणिक कामं त्या ठिकाणी केले, पक्षपात कधी केला नाही, जातीवाद कधी केला नाही आणि म्हणून सर्वसामान्य माणसाची इच्छा आहे का ही जागा शिवसेनेला सुटावी.
मुख्यमंत्र्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे अशी माहिती. मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे का नाशिकची जागा ही शिवसेनेलाच मिळणार आहे.
त्यांनी सांगितलंय तुम्ही विद्यमान खासदार आहात, तुम्ही केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवा, तुमचा प्रचार चालू असू द्या, लवकरात लवकर अधिकृत जा, जा, रित्या उमेद घोषणा त्या ठिकाणी लवकरात लवकर केली जाणार.
आणि शिवसेनेकडून तिकीट मलाच मिळणार हे सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार हेमंत गोडसे यांना सांगितले की तुम्ही कामाला लागा, म्हणून खासदार हेमंत गोडसे यांनी आता नाशिकमधून आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. अद्यापही नाशिकच्या जागेचा तिढा सुटलेला नाही, तरी देखील खासदार हेमंत गोडसे यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडून सुरुवात केली आहे. या प्रसंगी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.